तर काय शेवटच्या तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल की आपण जो एंड होता तो वेगळ्याच प्रकारे केला होता. तर घाबरू नका, काहीच झालेलं नाही आहे. तो मी एक थ्रिल म्हणून दिलेला. तर चला बघूया पुढे आणि काय झालेलं ते बघा. चला. ए, पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ.
थप्पड मार के नाही झालं.
गाईस, काय कलाकार आहे बघा ना, केवढ्या साऱ्या मूर्त्यांची बनवलेले आहे. वाव. आणि हे बघा केवढं मोठं बुद्ध त्यांचं स्टॅच्यू बनवलेलं आहे. आणि हे बघा, हा जो कबूतर आहे केवढंसं दिसतंय, म्हणजे विचार करा केवढा मोठा असेल. वाव.
पहिले राणीची बाग बघायला पाहिजे, कारण
चालेल, ठीक आहे. तर गाईज, आता आमचं असं ठरलंय. आता बघा इकडे वरती आहे, पण काय एवढं खास नाही. आमचे दोन जासूस गेलेले. काय आहे का वरती?
तसा
काय काय नाही.
ते म्हणले वरती काय नाही, त्या खाली असं शिवलिंग आहे तसंच आहे, फक्त नाव वेगळं आहे.
हा, तसंच आहे. तर आता इथलं तर काय एवढं नाही. आणि खालती जर प्राणी वगैरे बघायला भेटले तर बघू, नाहीतर मग डायरेक्टली आपण जाऊ आता भायखळ्याला राणीची बाग बघायला. तिथे खूप असे प्राणी बिणी पक्षी बिक्षी खूप आहेत. तर आता आपण डायरेक्टली ना, मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो खाली.
तुम्हाला हिस्ट्री बघायची असेल तेव्हाच आहे, फिरण्यासाठी नको.
हा, इथे म्हणजे ऍक्च्युली ना ही बुद्धिस्ट लेणी आहेत पूर्ण. तर आहे, बघण्यासारखं आहे.
आम्ही आलेले फिरण्यासाठी.
हा.
तर हे होतात.
नाही, आहेत पण ते खाली आहेत सगळे प्राणी, बघायला लागेल. तर भेटतो मी तुम्हाला खाली. ओके गाईस, हे बघा वानर आहे बघा इकडे इंटिरियर. हे बघा, हे काळे काळे वानर असे. हा, हे बघ इकडे इकडे हा बघा, हे वानर आहेत, माकड नाही, माकड वेगळे असतात, हे वानर आहेत. तर गाईज, आता आम्ही ना इलेक्ट्रिक बसमध्ये बसलोय, म्हणजे इथून डायरेक्टली आता मेन गेटला जायला. तर इथून काहीतरी 25 रुपये आहे. तर बघूया आता कसं आहे ते. ठीक आहे, चला बसूया आपण. डायरेक्टली तुम्हाला भेटतो गेटला. तर आता आहे ना आम्ही आलो इकडे खालती आणि इकडे वॉशरूमला गेलेलो आणि हे बाकीचे इकडे बसलेत.
सुनो, माकड बघला? माकड, माकड बघला?
माकड.
भेटलं का?
काय?
नाही भेटला.
काय भेटलं ना माकड? भेटलं मला. तू माकड आहे? माकड आहे? हो हो म्हणते माकड.
वाव. हा मला छोटूस माकड भेटला, छोटूस छोटूस छोटूस.
मम्मी, मम्मी.
गाईज बघ, खारत आहे, खारत आहे.
घेतोय घेऊन झाले.
मग आवाज घेते, घालते आवाज ते.
तर गाईज, आम्ही तिथून निघाल्यानंतर डायरेक्टली आम्ही आलो भायखळ्याला. भायखळ्याला हा जो झू आहे तुम्हाला माहीतच असेल, राणीची बाग.
तर गाईज, आता ना आम्ही पोहोचलोय भायखळ्याला. तर इकडे बघा केवढा डेंजर क्राऊड बघा केवढा आहे. गाईज, एवढी डेंजर गर्दी आहे ना. हे बघा, आज रविवार आहे. हे बघा डेंजर. आणि हे बघा, आणि अजून एवढी इकडे मागे लाईन आहे.
संडे के दिन आहे इसके लिए.
तर हे बघा, आता एवढी गर्दी आहे ना, आम्ही ऑनलाईनच डायरेक्ट तिकीट बुकिंग केली. आता पूर्ण एवढी लाईन पार करून जायचं आतमध्ये. मला नाही वाटत आतमधलं काही दाखवता येईल आपल्याला. जर झालंच पॉसिबल तर मी दाखवेल तुम्हाला. आणि पुढे तुम्हाला भेटतो डायरेक्ट बाहेर येऊन. डायनोसॉर गाईज, गाईज, हत्ती बघा, हत्ती हा बघा. काय बघा, आता इथे सिंह व्हाईट व्हाईट लाईन येणार आहे. Waiting soon, wait coming soon असं लिहिलेलं आहे. व्हाईट येणार आहे. गाईज, केवढी माणसं आहेत बाबा, डेंजर, पब्लिकच पब्लिक. गाईज, अस्वल बघायला गर्दी बघा. बाई, हे बघा, हे बघा गाईज. गाईज बघा कुठे गेले बघ, वरती डायरेक्ट. त्याच्या गावात केवढ्या वरती जाऊन बसली ती. ए, कुठे गेली चोनी? कुठे गेली? ए, इकडे इकडे गोपाल. तुला कसली वरती जाऊन बसली बघ ना, झाडावर डायरेक्ट. ए, चलो. खालती खालती ना, इथं इथे ना, तिथे वरती आहे ती, झाडावर गेले वरती. अस्वल तू वरती बघ,
आवाज
वरती वरती ती बघ.
यो यो.
तर गाईज आता आलाय वाघ, बघू आता वाघ आहे की नाही. टेररिस्ट
सोबत राहा, सोबत.
एकत्र राहा. आहे म्हणजे वाघ आहे. इकडे इकडे चल.
कॉर्नरला चला.
झोपलाय झोपलाय. आता सगळे झोपले जेवण दुपारी. आज काय दोन आहेत, दोन आहेत, दोन तीन आहेत. बघ, हा एक आहे आणि हा मध्ये एक आहे आणि हा बघा इकडे एक आहे. अंदाज बघा. तर गाईज आता आहे ना आपण एका ठिकाणी आलो ना, तिथे आहे ना हिप्पोपोटामस आहे. हिप्पोपोटामस तुम्हाला दाखवतो बघा. पाण्यामध्ये असतील बघा. हा तो बघ झोपलाय बघ, बघ ना दगडासारखा. हा बघ, आला बघ वरती.
ये वरती ये, वरती ये.
आला. काय बघा हिप्पोपोटामस
हाँ
आपल्यासाठी आला वरती तो.
नहीं, मैं जलसा बोल रही हूँ, क्या हो गया?
तो बोलला पंकज दळवी आलाय, चला वरती.
क्यों, क्या काम था?
बरोबर ना हे संजू, बरोबर ना?
नहीं.
नाही केवढा माझा बाप, केवढा मोठा आहे बाप रे.
ये तो मुझे साइन कर दे, मैं उसको साइन कर गजब गजब.
उघडतो तोंड कसं उघडतो तो?
तोंड उघडतो हिप्पोपोटामस, तोंड कसं उघडतो?
दे टाली, दे टाली. तो तोंड कसं उघडतोय? तो कसं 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 उघडतो?
कसं करतो? सोनू कसं करतो?
दे टाली, दे टाली. मजा आली ना तुला? मजा आली ना? बस पैसा वसूल. चला. माझी बॅटरी आहे ना मोबाईलची पूर्ण लो झालेली आहे. 14% बॅटरी आहे. जेवढं होईल तेवढं ह्याच्यामध्ये होईल आणि मग पुढचं सगळं माझ्याकडे गोप्रो आहे छोटावाला, म्हणजे ॲक्शन कॅमेरा आहे, तर त्याच्या आता इथे आपण पोहोचलोय हरणच्या बघा.
चला, हे काय आहे? हरण, हरण काय आहे? हा हरण, हरण कुठं आहे? हरिण, हरिण. हा.
तो गाइस है ना, अभी हम लोग सब घूम के आ गए. लास्ट स्पॉट बाकी है हमारा पंछी वाला, सिर्फ पंछी देखने, बाकी बाकी सब देख लिया.
हागंदारी मुक्त पंछी.
हाँ,
हाँ, पूरा हाग हाग के पूरा व्हाइट कर दिया, नीचे की जमीन पेड़ बीड़ सब व्हाइट है.
हाँ, और कुछ? तो गाइस ये ना सेकंड टेक है. फर्स्ट टेक में ना ये माइक इसके पास था तो है ना मेरा आवाज ही नहीं गया, तो फर्स्ट टेक में इसने बहुत बड़बड़ की है, तो मैं इसके बाद शायद से डाल दूंगी, उसका पचका हो गया है.
नको. त्या दे, बाकीचे दे फेकून, एक ठेव. सो गाईज, आता आम्ही आहे ना पोचलो.
चल म्हणून तुला
तर गाईज, आम्ही ना आता पाणी घ्यायला गेलो, पण जाम गर्दी होती. मी काही साय पण नाही, पाणी एवढूस एवढूस गळतंय. तर आता आम्ही ना इकडे आलोय पक्षी बघायला.
तुला बोलवतो, तुला थोडस दूध.
चप. तेच मी बोललो गेले कुठे हे सगळे? बघा गाईज. ते कुठे गेले? चलो, काय पाहिजे तुला? काचो, काचो पाहिजे. कुठं आहे? तिकडे. मग जा ना आणि घेऊन ये, जा. जा घेऊन ये.
चना काय पाहिजे? काय पाहिजे? काचव, काचव पाहिजे तुला? जा घेऊन ये. ते बघ.
गाईज, आज रविवार आहे आणि एवढे माणसाने धुमाकूळ घातले ना, गर्दी बघा एवढी च्या गावात. आणि ही गरम पूर्ण एवढ्या याच्यामध्ये. ही मगर बघ एवढी मोठी आहे. अच्छा गावात.
किधर है? हा, ओदे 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 बघ कोपऱ्यावर बघ. ओबे ओदे ओबे असे ओबे ओबे ओदे ओदे ओदे. मला वाटलं पकडली पकडली. तुमच्या गावात हे खालच्याना मस्त बघायला भेटत असेल ते बघ. गर्दी बघ कशी खाली गर्दी बघ. आपण आता असं आलोय हागणदारी मुक्त पक्षी बघायला. हे बघा इकडे आहे ना मस्त की पक्षी आहेत आणि ते ना जाळ्यामध्ये आहेत, कारण का ते मोठे आहेत ना, उडून जातील म्हणून जाळ्यामध्ये ठेवले. चला बघूया. ही कुठे गेली? इथं बघ काय ही बाबा पिशी उचलणार झाली. ए काय झाला? ए कुठे? इकडे इकडे चल चल ये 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 ये. <laughs> मोठी पिशवी उचलणार झाली. चल. अच्छा हे बघ बाबा पक्षी बघ आता, पक्षी मोठे मोठे पक्षी. हाय कर हाय हाय. चला आता पक्षी बघू पक्षी. ए चलो चला चला चला. ये हाय बाजूला कर बाजूला कर बाजूला कर बाजूला कर. तो बघ, तो बघ, पक्षी बघ, पक्षी वरती पक्षी बघ, वरती बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, दिसला का?
हिलत पण नाही रे.
नाही ओरिजिनल आहेत ते, पण आलत नाही.
नाही रे.
ही कुठे गेली? ए देखा क्या? हा पकडू पाहिजे आता आपण, पाहिजे का तुला? पाहिजे तुला? हा ए देखा क्या? वो देख कैसा हागंदारी मुक्त पक्षी. वो दे वो पीला पीला वाला है ना, पीला वाला, वो मेंटल है क्या? मेंटल रहता है तो किसको भी खाता है, फिर उसका जो नीचे का थैली फटता है और बाहर आता है. सोनू कसा आहे कसा? हा तिकडे तो बघ बाबा. हो काय पाहिजे? काय या पक्षी पक्षी पाहिजे तुला? अहो नाही देणार ते. त्याला बोला आवाज तर ये इकडे, ये इकडे, ये बोल, ये ये. तो बघ, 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 पंख बघ कसं करतो, पंख बघ कसं करतो. बाबा कसं करते, असं करतो ना. बघ कसा, बघ कसा, कसा पक्षी, कसा पक्षी, कसा आहे जनू? बघ कसं बघते, कसं बघते, कसं बघते, कसं बघते. पाहिजे घे, पकड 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 पकड. नाही ना, मोठा आहे तो जाम, मोठा आहे तो जाम.
कॅच, ये जंप.
आला बघ, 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 आला बघ. काय बाबू नाही, तो मोठा आहे तो, बघ केवढा मोठा आहे. तू नाही धरणार त्याला, नाही धरणार, नाही मोठा आहे तो.